नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठी एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. तर चला स्पष्टीकरणाकडे वळूया. RTI कायद्यात बदल, पालक नाराज, संस्थाचालक खुश, तर ZP शाळांना चांगले दिवस. या संदर्भात बातमी असून RTI कायद्यात बदल झाला, कोठे हसू तर कोठे रडू अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि यामुळे RTI कायद्यात बदल झाला, पालक नाराज झाले, संस्थाचालक खुश झाले, तर ZP शाळांना चांगले दिवस आले. या संदर्भामध्ये शासनाच्या या निर्णयाचा विविध घटकावर काय परिणाम होणार आहे पाहायला मिळणार आहे. याचे स्पष्टीकरण या बातमीतून आपण पाहणार आहोत, या शासन निर्णयातून पाहणार आहोत. एक वार्ता नेटवर्क वरून आपणास ही बातमी प्राप्त झाली असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. शिक्षण हक्क कायद्यात राईट टू एज्युकेशन ऍक्ट मध्ये बदल झाल्यामुळे आर्थिक व सामाजिक दृष्ट्या मागासलेल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना पुढील काळात इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये प्रवेश मिळणे, English medium school admission आता जवळजवळ अशक्य होणार आहे. त्यामुळे पालकांमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर शासनाकडून शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम Fee Reimbursement Amount मिळत नसल्याचाही निर्णय संस्था चालकांच्या पथ्यावर पडला. तसेच खाजगी माध्यमांच्या शाळांमध्ये प्रवेश दिले जाणार नसल्याने विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद, नगरपालिका व महानगरपालिका शाळाशिवाय पर्याय उरला नाही. त्यामुळे जिल्हा परिषदसह सर्व शासकीय व अनुदानित शाळांना पुढील काळात चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठे रडू तर कुठे हसू, कुठे हसू तर कुठे रडू अशी स्थिती निर्माण झाली आहे आणि येत आहे. RTE act 25% आरक्षित जागेवर दिल्या जाणाऱ्या प्रवेशांची लाखो पालकांची वाट पाहतात. राज्यातील 3 लाख पेक्षा अधिक पालक दरवर्षी RTE मधून आपला प्रवेश मिळावा यासाठी ऑनलाईन अर्ज करतात. मात्र प्रवेश मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज करतात असले तरी मात्र गेल्या 2 वर्षापासून राज्यात RTE साठी कर्नाटक पॅटर्न राबवण्यात जाणार आहे असल्याची चर्चा केली जात आहे. म्हणजे कर्नाटकमध्ये जो पॅटर्न राबवला जातो तो महाराष्ट्रात आता राबवणार आहे. या राज्यात शासनाने RTE कायद्यात बदल करणारे राजपत्र प्रसिद्ध केले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राने सुद्धा त्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. त्यानुसार आता एखाद्या विना अनुदानित शाळेच्या परिसरात सरकारी किंवा अनुदानित शाळा असेल तर त्या शाळेत RTE अंतर्गत प्रवेश दिला जाणार नाही. शासनाच्या या निर्णयामुळे विविध घटकावर परिणाम झाल्याचे आपणास पाहायला मिळेल. संस्था चालकांना शासनाकडून शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम दिली जात नव्हती, तसेच त्यांनी 25% जागा आरक्षित ठेवाव्या लागत होत्या. मात्र या निर्णयामुळे आता 100% जागेवर त्यांना प्रवेश देता येणार आहे. म्हणजेच संस्था चालक येथे खुश झाले. त्यामुळे हा निर्णय संस्था चालकाच्या पथ्यावर पडला आहे. तसेच एकट्या पुणे जिल्ह्याचा विचार करता सुमारे 60,000 पालक RTE प्रवेश मिळावा म्हणून अर्ज करतात. या सर्व विद्यार्थ्यांना आता नाईलाजास्तव सरकारी शाळांमध्ये प्रवेश घ्यावा लागणार आहे. त्यामुळे महानगरपालिका, पालिकेच्या किंवा जिल्हा परिषदच्या बंद पडणाऱ्या शाळांना विद्यार्थी मिळणार आहेत. परिणामी शाळांना चांगले दिवस येऊ शकतात. म्हणजेच जिल्हा परिषदच्या 100% अनुदानित शाळांना चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. मात्र आता पाल्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण कसे मिळणार असाही प्रश्न पालकाकडून सतावत आहे. तर त्या संदर्भामध्ये काही लोकांचे आपण मत आजमावूया. शासनाने सर्वच शाळा RTE प्रवेशासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. शासनाचा हा निर्णय स्वागतार्ह आहे. या विषयावर आम्ही अनेक वेळा शिक्षण मंत्री, शिक्षण विभाग आणि न्यायालय यांच्या समोर भूमिका मांडली होती. या निर्णयामुळे आता सरकारी महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढेल, तसेच शासनाचा आर्थिक ताण कमी होईल. तर RTE act मध्ये सर्व शाळांना RTE प्रवेशासाठी असणे बंधनकारक गेल्या 10 वर्षापासून चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर अंमलबजावणी केल्यामुळे विना अनुदानित इंग्रजी माध्यमाच्या शाळांचे प्रचंड नुकसान झाले आहे. RTE act राबवण्याच्या संदर्भात इतर अनेक त्रुटी सुद्धा आहेत, त्यावर सुद्धा आता काम करावे लागणार आहे, जेणेकरून खऱ्या अर्थाने गरजवंत आहेत, गरीब आणि वंचित मुलं योग्य न्याय मिळेल आणि त्यांना आता जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये प्रवेश मिळेल, असे धोरण राजेंद्र चोरगे IFSA उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांनी म्हटले. तर कायद्यात बदल करून शासनाने सामाजिक दरी वाढवण्याचे काम केले आहे. श्रीमंतासाठी वेगळी शाळा आणि गरिबासाठी वेगळी शाळा असा फरक शासनाने केला आहे. नफेखोरी करणाऱ्या शाळांची यामुळे फायदा होणार आहे. सरकारी शाळांच्या गुणवत्तेची शंका असल्याने पालक RTEच्या खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मुलांना प्रवेश देण्यास प्रयत्न करतात. आता हा मार्गच शासनाने बंद केला आहे. त्या विरोधात पालक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं मुकुंद कीर्तन पालक युनियनचे अध्यक्ष यांनी म्हटलंय. तर RTE कायद्यातील बदलाचा जिल्हा परिषद शाळांना फायदा होईल, तसेच अनावश्यक वाढलेला इंग्रजी माध्यमाच्या शाळाचे महत्त्व कमी होईल आणि मराठी माध्यमाच्या शाळांना सक्षमपणे काम करता येईल. असं प्रकारे जिल्हा परिषद किंवा सरकारी शाळांना कमी विद्यार्थी संख्या पटसंख्येचा प्रश्न उद्भवणार नाही आणि पटसंख्या उद्भवेल असं मुख्याध्यापक महासंघाचे प्रमुख प्रवक्ता महेंद्र गणपुले यांनी म्हटले आहेत. संपूर्ण बातमीचा आपण अर्थ पाहिला असता असं स्पष्टपणे दिसून येत आहे की आता शासनाने RTE Act मध्ये पूर्णपणे बदल केला आहे आणि बदल केल्यामुळे मोठी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि जी परिस्थिती मित्रांनो निर्माण झाली आहे ती परिस्थिती अशी आहे, कोठे RTE कायद्यात बदल, कोठे हसू तर कोठे रडू. म्हणजेच याचाच अर्थ RTE Act मध्ये बदल झाला, पालक नाराज झाले, संस्थाचालक खुश झाले, तर ZP शाळांना चांगले दिवस येणार. या संदर्भातले स्पष्टीकरण मित्रांनो आपणास केले आहेत. आपणास हे आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.